नमस्कार मित्रांनो, AmolTathe या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण यूट्यूबचे सबस्क्रायबर कसे वाढवायचे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर AmolTathe या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आज मला काही जणांच्या कमेंट आल्या होत्या की सबस्क्रायबर कसे ग्रो करायचे त्याबद्दल थोडी माहिती द्या. आणि तर मला वाटले आपण की काही जे नवीन यूट्यूबर आहेत की त्यांना आपली हेल्प होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, म्हणून हा व्हिडिओ क्रिएट करीत आहोत. तर बरेच मित्रांनो, काही जणांनी नवीन यूट्यूब चॅनल क्रिएट केले आहे, म्हणजेच त्यांचे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत 50, 100 किंवा 200 किंवा 300, त्याच्यावरही त्याचे सबस्क्रायबर वाढत नाहीत. काही यूट्यूबर परेशान असतात, तर त्यांना कळत नाही की आपण कोणत्या मार्गाने आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर वाढवावे. तर मी एक माझा पर्सनली अनुभव सांगतो आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर वाढवू शकता. मित्रांनो, आपण दोन प्रकारचे आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतो. एक म्हणजे की आपण लाँग व्हिडिओ आणि दुसरा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. तर मित्रांनो, काही काही जण काय करतात की आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत नाही, आपण डायरेक्ट लाँग व्हिडिओ अपलोड करतो. लाँग व्हिडिओ पण अपलोड करा मित्रांनो. आणि लाँग व्हिडिओनं जास्त तुमचे सबस्क्रायबर वाढत नसतात, तुमचा जास्त वॉच टाईम वाढतो. पण काही काही व्हिडिओ तुम्ही जे तुमचा जसा अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ असेल तसे तुमचे सबस्क्रायबर पण वाढतात. पण माझा पर्सनली अनुभव आहे मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ तुम्ही अपलोड करत चला, कारण शॉर्ट व्हिडिओने तुमचे सबस्क्रायबर जास्त वाढतात. आणि काही जणांची कमेंट आली, माझ्या एका मित्राने ट्राय पण केला, तो 4 ते 5 दिवसापासून शॉर्ट व्हिडिओ टाकत होता. मग मी त्याला विचारले की तू शॉर्ट व्हिडिओ कसे अपलोड करतोस, किंवा फॉर एक्झाम्पल आपण त्याने आज एक व्हिडिओ अपलोड केला, तो उद्या अपलोड न करता परवा व्हिडिओ अपलोड करत होता. म्हणजे यानं काय होते मित्रांनो, कन्सिस्टन्सी आपली तुटते. त्यामुळे काय करा मित्रांनो, तुम्हाला जर जास्त सबस्क्रायबर जर वाढवायचे असतील तर तुम्ही दररोज 1 किंवा 2 यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, तुम्हाला जर लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर.
आणि तुम्ही लाँग व्हिडिओ पण टाकायचे याचबरोबर. त्याचबरोबर तुमचे चॅनल कोणतं आहे त्या रिलेटेड तुम्हाला तुमचे व्हिडिओ पण, लाँग व्हिडिओ पण टाकायचे आहेत आणि दररोज डेली एक किंवा दोन शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि याने काय होईल मित्रांनो, तुम्ही जसे जसे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत जाल तसे तसे तुमचे सबस्क्राईब हळूहळू हळूहळू वाढत जातील. यानेच तुम्हाला तुमच्या चॅनलला बऱ्याच प्रमाणात फायदा होईल. तुम्ही असे केल्यानेच तुमचे तुमचे सबस्क्रायबर वाढणार आहेत मित्रांनो. आणि आपण या रिलेटेड जरी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सबस्क्रायबर कसे वाढवायचे आणि हे तर तुम्हाला समजलंच असेल, पण लाँग व्हिडिओ पण याचबरोबर आपल्याला लाँग व्हिडिओ पण अपलोड करायचे आहेत मित्रांनो. कारण लाँग व्हिडिओ अपलोड केल्यामुळे काय होतं मित्रांनो, आपला त्याचबरोबर आपला वॉच टाईम पण वाढतो. आणि काही जणांचा कसं होते मित्रांनो, सबस्क्रायबर कंप्लीट होतात आणि वॉच टाईम कंप्लीट होत नाही, म्हणून आपण पुढे आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो. मग मित्रांनो काय करायचे आहे आपल्याला, लाँग व्हिडिओ पण आपल्याला आपल्या कंटेंटनुसार, आपल्या चॅनलच्या कॅटेगरीनुसार, आपली चॅनलची फॉर एक्झाम्पल एज्युकेशनल कॅटेगरी असेल, तुमची मोटिवेशनल असेल किंवा एंटरटेनमेंट असेल, एनी अदर तुमची जी कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही तुमचे लाँग व्हिडिओ अपलोड करा. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचे शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करत चला. म्हणजे दोन व्हिडिओ तुम्ही एक किंवा दोन डेली तुमचे चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे. म्हणजे तुमचे काय होईल, सबस्क्रायबर जास्तीत जास्त वाढत जातील. आणि कोणतीही जरी यूट्यूबच्या रिलेटेड जरी कोणतीही जर मदत लागली तर तुम्ही ह्या व्हिडिओखाली कमेंट करू शकता. मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईल की तुम्हाला कोणताही जरी प्रॉब्लेम असला तरी मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.